भानगड वेगळी दिसता.
काय झालं? ए सुंदर, किती वेळ झाला?
तापलेले दिसत. आपणाक काय, आपण आपला काम करायचा.
काय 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 झालं?
काय खंय कळतला
स्थिर उभा राहा, स्थिर उभा राहा.
बरोबर. हा
ये. अरे उठ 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 उठ. इथे बसतोयस? ही तुझी जागा आहे?
तुम्ही उठला ते उठला ते बस या बसा उठला असता.
हा, ही तुझी जागा आहे. बस.
मी करतोय, तुम्ही किती आता नमस्कार.
का काय काय? नमस्कार, कल्याणमस्तू.
आ
म्हणजे
काय म्हणता कळत नाही.
ज्यानं नमस्कार केला त्याला आशीर्वाद देणं क्रमप्राप्त आहे.
हा
आशीर्वाद देतोय, मनमना भवतू.
मनमन आप नाही करू खीरच केली.
अरे मनमना भवतू म्हणजे आशीर्वाद आहे.
हा कळलं आता.
जीवेद शरद शतम, जीवेद शरद शतम.
आ शी
ए अरे आशीर्वाद देतोय तुला, कल्याण होईल.
पण तर माका कळत असं काहीतरी बोला ना.
आशीर्वाद, इच्छा पूर्ण होईल.
माझी इच्छा आहे पण काहीतरी बघा काहीतरी.
खाली बस. हा हो, चिंता करू नकोस, ते मी पाहणार आहे. बस. एवढा त्रास करतोय म्हणजे तुला मानधन जास्त देणं गरजेचं आहे.
खूप त्रास घेतला या राज्यासाठी
होय होय तर, आणि ते घेणं गरजेचं आहे.
आणि हाली 2 वर्षात तर बघूकच नको.
असू द्या, बैठक चांगली हवी.
कोणी उड उंत नाही.
ए आवाज खाली.
म्हणजे तुम्ही गडी कोण?
राजकटा कोण, तू की मी? हा तू. सेनापती सुंदर.
हा हाडू
काय सेनापती म्हणालो मी, कळलं? कर्णाचे द्वार उघडे ठेव.
खयच्या हाली माया पिकातच ना पी पडली.
अरे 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 कर्ण म्हणजे कान.
हा काम
हा, कानाचे द्वार तर ठसनं उघडे ठेव, कळलं?
हा खडे काय काय
कर्णाचे द्वार उघडे ठेव, कळलं?
हा दार
तुझ्यावर जबाबदारी दिली होती.
जबाबदारी मी पूर्ण केलेली आहे. होय,
काय काय पूर्ण केली?
जबाबदारी मी पूर्ण केलेली आहे.
अरे त्याला जबाबदारी म्हणतात.
ती आता माझं जरा जरा ह्या असा ना जरा दोष हा माझो बोलण्याचो, म्हणून मी जबाबदारी म्हणतो.
हा हा, आपल्या राज्याचे हाल हवाल काय आहेत?
हालात किती असतले गावता ते खातर मग हाल किती असतले?
हाल हवाल म्हणजे कोणती वार्ता?
ओ विलो दिवस सकाळ संध्याकाळ खाऊ व्हायचं.
हो.
हा राजा दरबारात जेऊ घालतात म्हटलं तर जेत मग हाल किती जाऊ?
अरे तसं नाही रे, म्हणजे आपल्या राज्यात काय चाललं आहे, कुणाला कोणत्याही गोष्टीची कमतरता म्हणजे म्हणजे
बरोबर चालला. तुम्ही असताना कशाची म्हणजे काही काही तुम्ही असताना म्हणजे मी असताना मालक तुम्ही.
मला कोण?
पण मी काय म्हणतो, मी किती असा उठलोय, तुम्ही जा काय माझ्याकडे पुरवठा करता तसं मी त्यांना वाटून टाकतो, काळजी करू नका.
हा मग काय का म्हणालास? हा हो, योग्य ती भोजनाची तयारी झालेली आहे.
योगेश नाही योग होतो.
अरे योग्य ती तयारी झालेली आहे का?
योगेशची तयारी झाली का बघून येऊ.
अरे तसं नाही, म्हणजे तू तयारी केलीस का?
कोणची?
अरे अरे तयारी म्हणजे अन्नदान, भोजन भोजन भोजन.
हो किती कामाती घेतलेली कामा सगळी बावडी सुद्धा मनात घेतलं.
मग म्हणजे कशाला?
हो हे तुम्हीच सांगला ना एक तकडे सार्वजनिक बिया बांधला म्हणून बांधलं आणि काय पाणी गावला राग सुद्धा बांधलं.
हा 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 हा. आणि मिळालं, चांगली गोष्ट आहे.
चांगलाच करतोय त्यांका.
मग असू द्या, असू द्या, अरे असू द्या म्हणालो,
मग हा मगे द्या. हो लसूण मगे द्या. हा मी म्हटलं लसूण द्या, तो म्हटला मगे द्या.
चिंता करू नकोस. अरे चिंता करू नकोस.
हो बरं.
होय ना? आता तुझ्यावर दिलेली जबाबदारी तू पार पाडलीस आणि योग्य त्या रीतीनं कार्यभाग पूर्ण करतोयस.
कार्य आमच्याकडे झाला.
अरे ते कार्य नाही, तुला मी काय म्हणालो, काय म्हणालो? कार्यभाग म्हणजे कर्तव्य.
हा यंदा आहे
हा कुणाचं कुणाचं काय रे कर्तव्य म्हणालो त्यावर आठवलं तुझं झालं
बरोबर काहीतरी या बारीकसा गावला तर
म्हणजे? अरे आता तुझी जाण्याची वेळ आली, लग्न करायचंय.
म्हणजे असं बारकाड असला तरी चालता. महाराज दोन बघा
हे काय कशाला?
वयाक जुळत नसतीस तर
हो दोन लग्न करणार आहे. अरे तुझे खाण्याचे वांदे
मी आतो ना, मी कुठे काय माका काय जातो.
होय ना?
माझो भाई जोपर्यंत ना तोपर्यंत माका कसली ना, फक्त चांगलं आहे तुम्ही.
हा
एका लग्नाची तीन लग्न करू शकता माझी.
असू द्या. अरे म्हणजे तुझं अजून लग्न झालं नाही, अजून तू कुमार आहेस.
हो
हा लाजतोस काय, लाजतोस काय?
बारको झाला.
हा हा हा. मग आता आपल्या राज्यात केवळ न्याय देण्याची वेळ समीप आलेली आहे.
होय.
सेनापती सुद्धा
हे काही बघते
मी योग्य तो न्याय आज मिळवूनच देणार.
होय बघते मी सुद्धा.
तुला काय वाटलं?
तुला काय वाटलं?
तुला काय वाटलं न्याय मिळणार नाही?
तुला वाटलं काय? तू आहेस म्हणून काय?
योग्य तो न्याय इथं मला मिळणार आहे.
अगं जा ग जा, मी सुद्धा बघते.
चल जा.
तसं नाही, तू देणार आहेस मला, मला
सेनापती,
तुम्ही कोणता काय बघा, पण जरा वगीर राहा ना.
सेनापती सुंदर द्वारापाशी आवाज
हो.
काय वाटलं तुला?
होतोय.
तू सांग तुला काय वाटलं?
पाहुणे.
इकडची चोरी करणारा तू
वा!
तुम्ही जरा बाजूला व्हा. तू जरा इथं उभी राहा, मी बघते जाऊन.
पहिलो कामगार कोण मी आता काही भानगड?
हा राजा
हा
काय हे?
कोणत्या माका राजा
मला वाटलं राजकर्त्यांना
निमित्त
काय
काय काम आहे आपलं?
सेनापती, तुझाच आवाज जास्त येतोय म्हटलं.
हॅलो, काय म्हणता? हा?
हा? प्रकार काय?
नाही.
हा.
बरं झालं.
बरा ना होता.
माझा बाळ
हा, काय करू मी? खेळाव ते खेळाव काय?
रडतोय,
मग मी काय खेळव तर?
आईसाठी रडतोय.
मग मी आहे जाऊ काय?
माझा बाळ आहे,
मग मी काय करू? तसा पेढे वाटून येऊ.
हा माझा आहे ना. काय हसताय कशाला?
तो वाय वगैरे वाईट भानगड
काय झालं? काय लग्न करण्या अगोदर काय झालं? पाहुणे.
सेनापती,
संकेतला काय म्हणते?
माझा बाळ हिनं चोरला.
मग तू चोरीसारखं म्हणजे खळ्या वेळात ठेवलं काय? का तू निघलं का तो झोपलेलो?
त्याला झोपून होते, हिनं उचलून चोरून पळून
सेनापती,
नाही, ह्याच्यावर पडल्यानंतर चोर असं वाटणार बरं.
नाही ना.
रडा नको तू उगी राह.
हो, का रडतोय म्हणजे फक्त माझ्या बाळासाठी.
माका पण रडतास
ही म्हणते माझा आहे आणि ही म्हणते माझा आहे.
होय, नक्की भानगड काही
हो, माझा आहे. हो
सेनापती, काय चाललंय?
बरोबर चालला जरा येता जोड.
हो, सांगा ना, हा बाळ माझा आहे.
कोणाक सांगते? हा बाळ माझा आहे.
हो, माझा.
माझा माझा.
ह्या बाळाला जन्म मी दिलाय.
या बाळाला जन्म मी दिला आहे.
वेळ लागलाय तुला, वेळ लागलाय.
ना खोळावलं.
ही म्हणते माझा आणि मी म्हणते माझा.
मग काय याच्यात माझा काय माझा माझा आणि या माझा खाजा
मला राजकर्त्यांकडून न्याय हवाय.
राज करते मी उठला माका भेटा गेला.
सेनापती, काय झालं?
जवळ येतात.
होय, जाऊ दे व्यवस्थित.
व्यवस्थितच करतो.
हा काय?
राजानू भानगड झाली हो.
हा काय केलंस?
मी खय मी शिरा मारू करू खय जातलं मी हय काय म्हणतो,
काय?
तुमचो विश्वासू मी, तुम्ही सांगताला तितक्याच मी करतले.
हो बरोबर.
भानगड व्यवहाराची झाली.
म्हणजे
एक बाळ दोन आहे
हा एक बाळ आणि दोन आई.
आहे आहे एक बाळ दोन आहे, एक जाडी आहे एक बारकी आहे, पण दोन दोन आहे एक एक बाळ.
आई, अरे आई तेच प्रकार तरी. हा
कसं काय?
हे काहीतरी प्रकरण वेगळं दिसतंय.
याली प्रकरण वाढत चालले, ती प्रकरण बंद करा.
हो
काहीतरी शेत राहा, बाहेर काढा.
चिंता करू नकोस.
तुझ्याकडे घेऊन जाऊ,
काय पाहुणे काय ते
तुझ्याकडे घेऊन जाऊ त्यांका. राजाने काय विचार खाऊ का खयच काय तर माका दिया आणि तुम्ही चला.
काय जमणार नाही, त्यांच्यापर्यंत घेऊन चला.
तुझं काय म्हणणार?
राजकर्त्यांकडून मला न्याय हवाय.
हा मी दिलंय तर ना माझं.
येणाऱ्या आईला तिचा बाळ हवाय.
हो बाळ त्याच्याकडे, तुझं खंय धावतो त्याच्या पाठसून.
माझ्याकडूनच तिने चोरून नेला ना.
तरुणा मेल्ला काय काय देवा उन्हात जाग्या लावा काय
कधी कधी झोपत नाही.
मेला गुडघ्या उन्हा उगीत त्यांनी चोरून नेल्या. आणि तो कोणत्या मारीन रडची रडा गेला आमचा विचार करू.
हो.
रडा नको.
बघा ना कशी रडते.
कशी वाटतात ते नको. एक काम राजानो भुतून आणू
माझं बाळ.
घेऊन ये, लवकर घेऊन ये, आतमध्ये घेऊन ये.
भुतून भुतूत नको.
ते
अजून रोडे मेल्यात लावा नको तुम्ही. हयच काय त्या भाग आहे भुतूत गेला तर तकली मारतलो तुमची.
नाही नाही, माझं बाळ मला हवंय.
बाळाचा मार हा ये भुतूत काय हे काय तुका रुपवाचा घडलं
सेनापती
माझ्या बाळाला न्याय हवाय. नमस्कार.
मेला रडता गुडघ्या.
आशीर्वाद.
बाबा पाया पड.
त्या बाळाची माऊली लाभल्यासारखे नतमस्तक होत आहे.
शुभस्ते पंथा,
सुबाकडे जाऊन येऊ.
कल्याण होईल. आशीर्वाद. फार मोठ्या महत्वाकांक्षेनं आमच्या जवळ आला आहात. अर्थात अर्थात आशेच्या अंगणात निराशेचे काटे केव्हाही पसरले जाणार नाही.
शिरडा घातलेले असते
त्याच्यामुळे तुम्हाला न्याय नक्कीच देईल. चिंता करू नका. गंगा जमुना भळभळा भळभळा आपल्या नेत्रावाटे वाहत आहे. पुसा म्हणतोय, अश्रू पुसा.
इथे मी पुसा नाही हो.
काय दुःख करू नकोस.
बघ
सेनापती,
केद्यान रडतोय बघा मेल्यासारखी.
तू म्हणालास एक बाळ आणि दोन आई,
एक बाळ दोन आहे, एक बारकी एक मोठी.
होय ना? तरी सुद्धा यांची ओळख करून घेणं गरजेचं आहे. आपलं नाव?
जरा पुढे
आपलं नाव
माझं नाव स्वप्नाली.
काय?
स्वप्नाली.
आणि आपलं
चंद्रवदना.
चंद्रवदना. नाव दोघांची जुळली. तुम्ही फार मोठ्या महत्वाकांक्षेने आला आहात. सेनापती, अजून न्याय झालेला नाही, अर्थात बाळ कुणाचा आहे हे कळलेलं नाही.
हा चला चौद्या
अर्थात तो बाळ आपल्या स्वाधीन करून घ्या.
आण इकडे.
हे नम्रतेनं जा,
कोणा कोणा
नम्रतेनं, लीनतेनं बाळ स्वाधीन करा.
हो,
बाळ राजाज्ञे बाळ स्वाधीन करा.
बारकोळ
जमणार ना तुम्हाला घ्यायला?
ना बरीच खेळले.
माझं बाळ सावकाश घ्या, सावकाश. हा बाळ.
हलू नको, हलू नको.
हो, हे काय?
बाबू खेळायच्या अर्धी टीप घालायची का तो बरोबर उभी होतो. ये बाबू.
सावकाश घ्या.
चंद्रवदना, आपण इथपर्यंत आला आहात. न्याय मी देणार आहे. सर्वप्रथम सांगा, खोटं बोलायचं नाही.
आणि खोटा जर बोलशात हा
नाही बोलणार.
मी जेवढा शांत आहे तेवढाच शीघ्रकोपी आहे. अर्थात खरं बोला, बाळ कुणाचं आहे?
राजे, हा बाळ माझा आहे, त्याला जन्माला मी घातलंय. हो.
माऊली,
राजे, न्याय दरबारी आजपर्यंत तुम्ही न्याय देत असताना कुणीही खोटं बोलण्याचं धाडस केलं नाही. अयोग्य न्याय तुम्ही कधी कुणाला दिलात नाही. तुमच्या चरणाची शपथ घेऊन मी सांगते, या बाळाची आई मी आहे.
काय वेळ गेली नाही. हा बाळ एकाच आईचा होऊ शकतो, होय ना?
हो.
खोट बोलू नका,
हो तुम्ही सवती सवती नाही मा.
नाही नाही, हा बाळ खरंच माझा.
खोट बोलू नका, खरं बोला.
खरंच सांगते, हा बाळ माझा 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 आहे.
बाळ कुणाचं आहे? काय कुणाचं आहे? तू म्हणतेस हा बाळ तुझा आहे, ही म्हणते हा बाळ माझा आहे.
हो माझा आहे. हो माझा आहे.
न्याय निवाडा होणार. बाळ कुणाला हवंय?
मला मला हवंय.
बाळ कुणाला हवंय?
मला हवंय.
तुला हवंय?
हो. त्या बाळाला मी जन्म दिला, तो माझा बाळ मला हवाय.
हा बाळ तुला सुद्धा हवाय. ही म्हणते तुला सुद्धा हवा आहे.
हो.
प्रसंग फार वेगळा आहे. आजपर्यंत सेनापती होय हा यक्ष प्रश्न मनात निर्माण होतोय.
भानगडच मोठी. जाऊन येऊ.
कशाला
कोणा होता ते?
यक्ष प्रश्न?
हा
आजपर्यंत असा न्याय निवाडा माझ्या राज्यात झाला नाही. काल सखा होणार याची कल्पना मला नाही, पण हा प्रकार वेगळा दिसतोय. अर्थात न्यायाची देवता म्हणून जनता माझ्याजवळ पाहते. जर का न्यायाच्या जागी अन्याय झाला असेल तर माझा सात वाटे मला वेळ मिळणार नाही. जननायक लोक सात वाटे मिळणार नाही. हा जनता मी भयान राक्षस राजा गुणवर्धनला गुणकृत करणार आहे. अर्थात यावेळी न्याय होणार.
नाही तो करा. हे कोणचे उंच आणि कोणचे मस्त
बाळ तुला हवाय, बाळ तुलाही हवाय.
माझाच आहे तो, माझ्यासारखा दिसतो.
जास्त बोलायचं नाही, हो किंवा नाही ते बोलायचं.
तोंडात माहिती
इथं मालक मी आहे. अर्थात दोघांची इच्छा पूर्ण करणार आहे.
मग पुढे नको.
राजकर्ता या नात्यानं कुणालाही देणार नाही. तुला बाळ हवाय, तुलाही हवाय, इच्छा पूर्ण होणार आहे.
मला हवा.
रडू नका, आनंदित व्हा. तुम्हा दोघांनाही बाळ मी देणार आहे.
काय?
एक बाळ दोन आई.
येऊ काय आहे
होय ना?
हो.
अर्थात यावेळी दोघांच्या इच्छा पूर्ततेसाठी हे जगतपालक महाविष्णू क्षमा कर मला. त्या बाळाच्या दोन तुकडे करून.
थांबा, नका असं करू.
काय झालं? बाळ हवंय ना? मग बाळ देत असताना दोघांनाही कोणताही तुझ्या भाव न करता न्याय निवाडा होणं गरजेचं होतं. असताना पाय का धरले?
याला कारण एकच, माझं चुकलं.
कोण चुकलो?
हा बाळ माझा नव्हे.
काय मग आता रोगीत नेलं किती?
बरोबर आहे. हा बाळ आपला नाही, हा बाळ मी हिच्याजवळ द्यावा अशी तुमची इच्छा आहे. <laughs> सेनापती, न्याय निवाडा झालेला आहे.
हा हो बघितलं ना,
बाळ कुणाचा?
तसं त्याचा.
माझा आहे. मी सांगत होते ना, माझा आहे.
हो मी सुद्धा सांगलं असतं आता.
हो.
अर्थात होय, न्याय निवाडा झालेला आहे.
अर्थात नाही याच्यात काय
आणि या गोष्टीवरून लक्षात येतंय हा बाळ हिचा मुळीच नाही.
देऊन टाकू काय?
काय?
हा बाळ
माझ्या भानगड ना माझ्याकडे ना.
सेनापती, हा बाळ हिचा नाही,
मग
अहो
तर हा बाळ या स्त्रीचा होय.
हो काय हे काय माका ह्या करू गेला, फळू गेला का?
का म्हणजे म्हणजे
मी वाचतोय बोलता नाही इतकं तुमचं, मग पण नाहीला जाता माझं.
बोल.
बोलू शकतो का?
नक्कीच प्रत्येकाला बोलण्यास मुभा आहे.
हो.
बोल.
मी काय म्हणतो, एका मारी होता बघा, तर तिने काय सांगले, माझं नाही तो
काय? हो. काय? <laughs> हा,
त्याचो तो.
माझा माझा आहे.
हा मग तुम्ही कसं काय त्याचं होणार शकता?
यालाही कारण आहे.
काय
याच्या माग दडली होती ते का मातेचं मातृत्व, मातेचं प्रेम, मातेचं वात्सल्य, मातेच्या भावना.
हा ह्या काय आता? हा
आणि त्या मातेच्या भावनांचा बंधारा फुटला आणि क्षणार्धात हिच्या मुखातून शब्द बाहेर पडला.
हो
राजे थांबा, तुम्ही राज करते आहात आणि असं असताना अगदी भावनेच्या आहारी जाऊन एकतर्फी न्याय तुम्ही देता,
काय? आई ग, न्याय
गो बुडक्या
याला पुरावा आहे का तुमच्याकडं?
गो वगैरे यांच्या बाबा कोणाच
माझा बाळ आहे, मला पुरावा हवाय.
एक लक्षात ठेव चंद्रवदन, मी कोण कुणा समोर बोलतोय लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
काय झालं मग?
मी आजच न्याय देत नाही.
हा,
ही जागा माझ्या आजोबांपासून चालत आलेली.
मग जोपर्यंत तुम्ही पुरावा मला देत नाही तोपर्यंत हा न्याय मला मान्य
हा,
मग राजानू माका या सांगा, तुम्ही त्याचो नाही कशावर म्हणता
नाही.
एकच ऐक.
सांगा काय?
अरे केवळ हिच्या मुखातून शब्द बाहेर पडावे, तिच्या संयमाचा बंधारा फुटला जावा. ओ केवळ स्वतःच्या पोरासाठी एक आई आपला काळजाचा तुकडा देऊ शकते.
ओ एका पोरासाठी मेलेला आईचा काळीज बोलू शकतो, तर ही तर एक जिवंत आई आहे, या पोरासाठी नाही का हो बोलू शकत?
मग तिचो जर होतं तर त्याचो किती सांगता ती काय ते?
यालाही कारण आहे, कारण प्रत्येक आईला आपलं मूल हे फार महत्वाचं आहे. आपला पोर अहो कसाही असू द्या, आंधळा पांगळा लुळा बहिरा, प्रसंगी तो व्यसनी जरी असला ना तरी तो आईचा पोर आहे. ओ 9 महिने 9 घटिका 9 फळे 9 फळे खरोखर प्रसूत काळच्या अनंत यात्रा भोगून ज्या आईनं त्या बाळाला जन्म दिला, ओ धनुष्यातून सुटलेला बाण जरी माणसाच्या देहाला लागला आणि त्याच्या वेदना जेवढ्या होत नाही त्याच्या पलीकडे जाऊन जेवढ्या वेदना होतात त्या वेदना पार पाडून ज्या गोळ्याला जन्म देते ना त्या आईचं मातृत्व हे फार श्रेष्ठ आहे. आणि म्हणून हिच्या मुखातून शब्द बाहेर का पडले माहितीये का? मी या बाळाचे 2 तुकडे करणार. जर का हिनं माझे पाय धरले नसते ना सेनापती, त्या बाळाचे मी 2 तुकडे केले असते. पण आपला बाळ जीवित अवस्थेस पात्र धरावा, तो कसाही असू द्या, कुणाजवळ राहू द्या, फार मोठा व्हावा या इच्छेनं तिच्या मुखातून शब्द बाहेर पडले की हा बाळ माझा नव्हे, जेणेकरून तो हिच्याजवळ तरी सुखरूप राहावा. कळलं?
नमस्कार हो.
अर्थात बाळ तिच्या स्वाधीन कर.
आता रडा नको, बाबूक घे.
चंद्रवदन हे माझं तत्व आहे. बाप तरी दाखवण्यापेक्षा श्राद्ध तरी घाल.
कळलं मला.
कळलं?
आज तू.
अर्थात दुसऱ्याच्या उंदरीनं पाणी पिणारा राजा कोणावर नव्हे. याची कल्पना मला आहे.
हा हो, जबाबदारी
सेनापती, तुझ्यावर जबाबदारी, जबाबदारी. हिला जे काही हवं नको ते देण्यासाठी तत्पर ठर.
जिलेबी
काय? तिला जे काही लागे, तिच्या जीवनात जे काही पोषक असेल ते तिच्या गृही पाठवण्याचं कर्तव्य कर.
जातो करवतो.
पोचून या,
बाय बोल, जाऊया.
कल्याण होईल. चला.